ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय, ते आदरणीय आमदार महेशदादा लांडगे साहेबांना, आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांना विनंती करेल की आपण मंचावरती यावं. सन्माननीय जेजुरी देवस्थानचे अध्यक्ष अनिलजी सौंदडे साहेब, सन्माननीय भाऊसाहेबजी आडागळे, संदीपानजी झोंबाडे, सन्माननीय कांबीकर अविनाशजी कांबीकर सर, सन्माननीय PS Motewad, Nitin Dada Gholap, Kamaltai Gholap, अनुराधाताई गोरखे, निलेश शेठ नेवाळे, मी ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केलाय त्याच मान्यवरांना विनंती की कृपया आपण उपस्थित व्हावं ही आपल्याला विनंती असेल. याचा आवाज करा ना त्या. तत्पूर्वी आणि आता मी आदरणीय आमदार महेशदादा लांडगे, आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेबांना विनंती करेल की अखंड हिंदुस्थान उभा राहत असताना ज्यांच्या शब्दातून आणि रक्तातून ही भूमी पावन झाली, शौर्य गाथा आणि शब्द याच्या पलीकडचा इतिहास या अखंड जगामध्ये या हिंदुस्थानने लिहिला, ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या संविधानामुळे बोलण्याची हिंमत आपल्या सर्वांना या ठिकाणी प्राप्त झाली, ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये पहिली मुलींची शाळा स्थापन करून मुलींना न्याय हक्क मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलं ते महात्मा ज्योतिबा फुले. आणि ज्यांच्या शब्दांच्या माध्यमातून साता समुद्रा पार पलीकडे खऱ्या अर्थाने जी ज्योत शब्दांच्या माध्यमातून जिवंत झाली, सूर्याच्या किरणांची तळपता आणि चंद्राची शीतलता ज्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आणि आज जे वैभव ज्यांच्या शब्दगाथेतून उभं राहिलंय ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. या चारही पुरुषांना मानवंदना करून, पुष्पहार अर्पण करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करतो. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. त्यानंतर आदरणीय आमदार महेशदादा लांडगे, आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेबांनी मान्यवरांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आपण संपन्न करूया. आदरणीय नगरसेविका कमलताई घोलप, आपल्याला विनंती, आपला नामोल्लेख केलेला आहे, आपल्याला विनंती आपण मंचावरती यावं, ही आपल्याला विनंती असेल. कमलताई घोलप. आता आदरणीय उद्योगपती आमचे मित्र बापूसाहेब घोलप, आपल्याला विनंती आहे, बापू आपण मंचावरती यायचंय. दोघंही पण मग काय आता. जेजुरी देवस्थानचे अध्यक्ष सन्मान्य अनिलजी सौंदडे साहेब, आदरणीय आमदार महेशदादा लांडगे, आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेब, सन्मान्य संदीपानजी झोंबडे, भाऊसाहेबजी आडागळे, नितीनजी घोलप, व्यासपीठावर उपस्थित या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण दीपप्रज्वलन कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न करतोय.
मी
सगळे पहा इकडं.
एक विनंती असेल, इथं मंचावरती फार गर्दी झालेली आहे. आपल्याला विनंती असेल की कृपया आपण इकडे एका बाजूला येऊन सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्याने थांबावं. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम पार पडू शकत नाही. परंतु विनंती आहे की कार्यक्रमाची सुसूत्रता, कार्यक्रमाचं नियोजन याच्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी इकडे बाजूला थांबावं, ही आपल्याला विनंती असेल. एक विनंती आहे, वरती बाल्कनीमध्ये सुद्धा जागा आहे. ते समोर गेटमध्ये जे उभे आहेत, ते महिला भगिनी उभे आहेत, पुरुष मंडळी उभे आहेत, बाजूला उभे आहेत, या सगळ्यांना विनंती, वरती मैदानावरती बाल्कनीमध्ये जागा आहे, तिथे जाऊन बसावं. आदरणीय आमदार महेश लांडगे लांडगे साहेबांना विनंती की आपण स्थानापन्न व्हावं. आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेबांना विनंती आहे, आपण आसनस्थ व्हावं. इथे समोर उभे असणारे आपल्या सगळ्यांना विनंती, तुम्ही इकडे थांबा ना जरा 5 मिनिटं. सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित असलेले आपण सगळे सहकारी कार्यकर्ते, आपल्या सगळ्यांना विनंती की थोडंसं आपण इकडं एका बाजूला जर उभे राहिला तर कार्यक्रमाची उंची वाढेल, सुसूत्रता असेल कार्यक्रमामध्ये. आपल्याला विनंती की आपण इकडे थांबावं. आता इथल्याही कार्यकर्त्यांना सगळ्यांना विनंती की आपण खाली बसावं किंवा वरती जागा आहे तिथे बसावं. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे आपण सर्वांनी, कांबळे साहेब आता ही जबाबदारी तुमच्याकडेच आहे, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही ती पार पाडा, ही आपल्याला विनंती आहे. आणि आता व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मान सोहळा.
पुढं लोकांना कार्यक्रम बघायचा आहे, त्याकरता कमी शब्दात.